Yoddha express news live Kolhapur. महाराष्ट्रातील योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनकडून जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर यांना ड्रायव्हर सुरक्षा कायद्याच्या तातडीने अंमलबजावणीसाठी निवेदन. कोल्हापूर, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर येथे निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये सरकारकडून ड्रायव्हर सुरक्षा कायदा लवकरात लवकर अंमलबजावणीसाठी तातडीनं पुढाकार घेण्याची मागणी करण्यात आली. हे नाशिकमध्ये झालेल्या घटनेनंतर घेतला गेला, जिथे महिला सिक्युरिटी बाउन्सरने एका वाहन चालकाला शिवीगाळ केली आणि ही घटना सोशल मीडियावर योद्धा एक्सप्रेस न्यूजच्या माध्यमातून व्यापक प्रमाणात व्हायरल झाली. या घटनेवरून सुरक्षाविषयक नियमांसाठी आणि कायद्याच्या रोखठोक अंमलबजावणीसाठी आंदोलनात्मक पद्धतीने आवाज काढण्याची गरज स्पष्ट झाली. योद्धा हेल्पिंग फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण पाटील मामा, मीडिया अध्यक्ष समीर सनदी, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण पोवार, विकास शिंदे, रोहित गायकवाड यांनी यावेळी सहभागी होऊन निवेदन सादर केले. संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश दंडगव्हाण, उपाध्यक्ष सुधीर पोळ आणि संघटना अध्यक्ष दिनेश भाऊ साळवे यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आली. निवेदनाद्वारे त्यांनी सरकारकडे विनंती केली की वाहन चालकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी ड्रायव्हर सुरक्षा कायदा तातडीने लागू करावा, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नयेत आणि ड्रायव्हरच्या हक्कांचे संरक्षण होऊ शकेल. योद्धा फाउंडेशनतर्फे सीपी ऑफिस, कलेक्टर ऑफिस आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येणार आहे. कोल्हापूर योद्धा एक्सप्रेस न्यूजसाठी प्रतिनिधी समीर सनदी.
जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. मी Praveen Pawar, Y V C M N G O Kolhapur जिल्हाध्यक्ष. आमचे अ, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रकाश दंडगव्हाळ सर, सुधीर पोळ सर, दिनेश साळवी साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष किरण मामा आणि महाराष्ट्र मीडिया अध्यक्ष समीर संधी यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे झालेल्या चालकाच्या मारहाणी प्रित्यर्थ सर्वांना शब्द दिला होता की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या संस्थेकडून याबाबत गंभीर दखल घेतली जाईल व त्याप्रमाणे आम्ही आज जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर येथे वाहन चालक सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावा यासाठी आम्ही व आमचे सहकारी म्हणजेच अ, रोहित गायकवाड, विकास शिंदे, प्रवीण पवार, विशाल जाधव या सर्वांनी आज निवेदन देऊन ज जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्याची प्रत दिलेली आहे. त्याप्रमाणे हा अंमलबजावणी कायदा जेव्हा करण्यात येईल तेव्हा सर्वात प्रथम आमची संस्था शिवाजी छत्रपती शिवाजी चौकामध्ये पेढे आणि सागर वाटून त्याचा आनंदोत्सव साजरा साजरा करू व त्या दिवशी या सर्व प्रकरणाची आम्ही सांगितल्याप्रमाणे पूर्णत्वाकडे गेला तर आम्ही शासनाचे देखील आभार मानू. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.